श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, GudhiPadwa पासून आता रामनवमीपर्यंत आपल्याला हा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये आपल्याला Ramrakshastotra कधी आणि किती वेळा वाचायचे, त्याचे महत्त्व कोणते आहे, पठण करण्याचे नियम कोणते आहेत, रामरक्षा कधी वाचावी, हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. तर बघा, श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने भगवान श्रीराम भक्तांवरचे जे काही संकट आहेत ना ते दूर करत असतात, त्यांच्या जेवढ्या काही मनोकामना असतात ना त्या पूर्ण करतात. तर Ramrakshastotra आता कधी वाचायचे, किती वेळा वाचायचे? तर बघा, श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने भगवान श्रीराम भक्तांवरचे जे काही संकट आहेत ना ते दूर करतात, त्यांच्या जेवढ्या काही मनोकामना आहेत ना त्या पूर्ण करत असतात. तर आता 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमी आलेली आहे. आपण रामनवमी ही देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असतो. या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी रामरक्षा पठण केले जाते. भगवान श्रीरामांची उपासना करण्यासाठी आपण रामरक्षा स्तोत्राचे पठण करत असतो. रामरक्षाचे पठण केल्याने आपल्याला खूप फायदे होतात. आपल्याला रामरक्षाचे पठण केल्याने खूप लाभ मिळत असतात, ते आपल्याला लाभदायक ठरतं. तर श्री रामरक्षा स्तोत्रात भगवान श्रीरामची स्तुती करण्यात आलेली आहे. त्यामुळं असं म्हटलं जातं की रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने भगवान श्रीराम भक्तांवरचे जे काही संकट आहेत ना ते दूर करतात आणि त्यांच्या जेवढ्या काही मनोकामना आहेत ना त्या पूर्ण करत असतात. श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने असे कवच प्रदान करत होते की शत्रू भक्ताला कोणत्याही प्रकारे इजा करू शकत नाही असं म्हटलं जातं. या स्तोत्राचे पठण करणाऱ्याचे श्रीराम नेहमीच रक्षण करतात. तर बघा, भगवान शंकरांनी बुध कौशिक ऋषींना स्वप्न दर्शन दिले आणि त्यांना रामरक्षा सांगितली आणि सकाळी उठल्यावरती बुध कौशिक ऋषींनी ती लिहून काढली होती. तर रामरक्षा स्तोत्राचे महत्त्व कोणते आहे? तर रामरक्षा स्तोत्र हे संरक्षक कवच आहे. त्याचे पठण केल्याने मनुष्य भयमुक्त होत असतो. याचे पठण रोजच्या रोज केल्याने अनेक त्रास दूर होतात. दररोज रामरक्षा पठण केली तरी सुद्धा चालते. तर दररोज रामरक्षा पठण करणाऱ्या व्यक्तींना दीर्घायुष्य, आनंद, संतती आणि विजय प्राप्त होत असतो. त्याच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीभोवती एक संरक्षक असं कवच तयार होत असतं, जे प्रत्येक प्रकारच्या आपत्तीपासून त्या व्यक्तीचे संरक्षण करत असतो. रामरक्षा पठणाने प्रभू रामासोबतच आपल्याला पवनपुत्र हनुमान देखील प्रसन्न होत असतात. ज्या लोकांना संतती आणि धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी नियमितपणे रामरक्षाचे पठण करणे आवश्यक आहे. रामरक्षा स्तोत्राचे पठण करण्याचे नियम कोणते? तर जर तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी रामरक्षा स्तोत्राचे जर पठण करत असाल तर तुम्हाला दिवसातून 11 वेळा त्याचे पठण करायचे आहे आणि एक नाही तर मग 41 दिवस त्याचे नियमित असे आपल्याला पाठ करायचे आहेत. या स्तोत्राचा जप केल्याने आपल्या सर्व काही ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होत असतात. रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने भगवान श्रीरामाचे स्मरण आपल्याला करायचे आहे.
त्यांना सर्व सर्व दुर्गुणांपासून आम्हाला दूर ठेवा असं सांगायचं आहे. स्वच्छ आपल्याला सात्विक रंगाचे धुतलेले कपडे स्वच्छ घालायचे आहेत आणि श्रीरामरक्षाचे पठण करायचे आहे. तर Ram Raksha कधी वाचायची? तर बघा, तुम्ही दररोज किंवा दिवसातून एकदा किंवा सकाळी किंवा संध्याकाळी Ram Raksha वाचू शकता किंवा मग एखाद्या दिवशी, एखाद्या विशेष दिवशी, ज्या दिवशी तुमचा उपवास रामनवमी असेल, नवरात्र असेल, दसरा आले, अशा कोणत्याही धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रसंगी आपण Ram Raksha वाचणे आवश्यक आहे.
नंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.